स्वाध्याय इयत्ता आठवी, विषय विज्ञान, पाठ चौथा, धाराविद्युत आणि चुंबकत्व. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी खालील शब्दसमूहातील योग्य शब्द लिहा. पर्याय: चुंबकत्व, चार पॉईंट पाच व्होल्टेज, तीन पॉईंट शून्य व्होल्टेज, गुरुत्वाकर्षण, विभवांतर, विभव, अधिक, कमी, झिरो व्होल्टेज. अ. धबधब्याचे पाणी वरील पातळीपासून खालील पातळीवर पडते याचे कारण? गुरुत्वाकर्षण. आ. एखाद्या परिपथात इलेक्ट्रॉन्स टिंबटिंब विभव असलेल्या बिंदूपासून टिंबटिंब विभव असलेल्या बिंदूकडे वाहतात. उत्तर कमी अधिक. ई. विद्युत घटाच्या धन अग्र व ऋण अग्र यांच्या विद्युतस्थितिक विभवातील फरक म्हणजे त्या घटाचे टिंबटिंब होय. उत्तर विभवांतर. ई. एक पॉईंट पाच व्होल्टेज विभव अंतराच्या तीन विद्युत बॅटरी घटांची बॅटरी स्वरूपात जोडणी केली आहे. या बॅटरीचे विभवांतर टिंबटिंब पाच इतकी असेल. उत्तर चार पॉईंट पाच व्होल्ट. उ. एखाद्या विद्युतवाहक तारेतून जाणारी विद्युतधारा तारेभोवती टिंबटिंब निर्माण करते. उत्तर चुंबकत्व. प्रश्न दुसरा, तीन कोरड्या विद्युत घटांची जोडणीच्या तारांनी बॅटरी करायची आहे. तारा कशा जोडाल ते आकृतीसह स्पष्ट करा. आकृतीचे निरीक्षण करा व स्पष्टीकरण लिहा. उत्तर, एक विद्युत घटाचे धनाग्र दुसऱ्या विद्युत घटाच्या ऋणाग्राला जोडावे. त्यामुळे एक धनाग्र व दुसऱ्या घटाचे ऋणाग्र शिल्लक राहील. ह्या धनाग्र ऋणाग्रामध्ये इलेक्ट्रॉनिक बल्ब जोडावा. तीन. एका विद्युत परिपथात एक बॅटरी व एक बल्ब जोडले असून बॅटरीत दोन समान विभवांतराचे घट बसविले आहेत. जर बल्ब प्रकाशित होत नसेल तर ते कशामुळे याचा शोध घेण्यासाठी कोणत्या तपासण्या कराल?
उत्तर. एक. प्लग कळ उघडी आहे की बंद आहे ते तपासू. दोन. खालील आकृतीत दाखवल्याप्रमाणे एका घटाचे धन टोक दुसऱ्या घटाच्या ऋण टोकाला जोडलेले आहे याची खात्री करू. चार. प्रत्येकी दोन व्होल्ट विभवांतराचे विद्युत घट खालीलप्रमाणे बॅटरीच्या स्वरूपात जोडले आहेत. दोन्ही जोडण्यात बॅटरीचे एकूण अंतर किती असेल? उत्तर. विद्युत घटाची एकसर जोडणी एकूण विभवांतर बरोबर दोन व्होल्टेज प्लस दोन व्होल्टेज प्लस दोन voltage equal to six voltage. चार. घटाची एकसर जोडणीचे एकूण विभवांतर बरोबर दोन व्होल्टेज अधिक दोन व्होल्टेज अधिक दोन व्होल्टेज अधिक दोन व्होल्टेज बरोबर आठ व्होल्टेज. पाच. कोरड्या विद्युत घटाची रचना, कार्य व उपयुक्तता यांचे थोडक्यात वर्णन आकृतीच्या साहाय्याने करा. उत्तर. दिलेली आकृती व नावे यांचे निरीक्षण करून त्यांची रचना. एक. कोरड्या विद्युत घटात बाहेरील आवरणाच्या आत एक पांढरट धातूचे आवरण असते. हे धा जस्त धातूचे आवरण होय. हेच घटाचे ऋण टोक असते. दोन. जस्ताच्या आवरणाच्या आत आणखी एक आवरण असते. या दोन्ही आवरणामध्ये विद्युत अपघटनी भरलेली असते. तीन. विद्युत अपघटनीमध्ये धन प्रभारित व ऋण प्रभारित आयन असतात. त्यांच्यामार्फत विद्युत वहन होते. ही अपघटने म्हणजे झिंक क्लोराईड आणि अमोनियम क्लोराईड यांच्या ओल्या मिश्रणाचा लगदा असतो. चार. घटाच्या मध्यभागी एक ग्राफाईट कांडी असते. हे घटाचे धनटोक असते. पाच. कांडीच्या बाहेरील भागात मॅंगनीज डायऑक्साईडची पेस्ट भरलेली असते. कार्य. एक. कोरड्या विद्युत घटातील सर्व रासायनिक पदार्थांच्या रासायनिक अभिक्रियेद्वारा दोन्ही टोकांवर विद्युत प्रभार तयार होतो व परिपथातून विद्युत प्रवाह वाहतो. दोन. या विद्युत घटात ओलसर लगदा वापरल्यामुळे रासायनिक अभिक्रिया मंदपणे चालते.
उपयोग. एक. कोरडे विद्युत घट वापरायला सोयीचे असतात, कारण ते उभे, आडवे, तिरपे कसेही ठेवता येतात. दोन. कोरडे विद्युत घट रेडिओ संच, भिंतीवरील घड्याळ, विजेरी यांच्यासारख्या साधनांमध्ये सहजपणे वापरता येतात. सहा. विद्युत घंटेची रचना व कार्य आकृतीच्या साहाय्याने वर्णन करा. दिलेली आकृती निरीक्षण करा व आकृतीच्या साहाय्याने वर्गीकरण. रचना. एक. तांब्याची तार एका लोखंडी तुकड्यावर गुंडाळलेली असते. हे कुंतल विद्युत चुंबक म्हणून कार्य करते. दोन. एक लोखंडी पट्टी टोलासहित विद्युत चुंबकाजवळ बसवलेली असते. ह्या पट्टीच्या संपर्कात संपूर्ण स्क्रू असतो. तीन. विद्युत परिपथ आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे जोडलेला असतो. कार्य. एक. स्क्रू पट्टीला खेटलेला असताना परिपथातून विद्युत प्रवाह वाहतो. दोन. त्यामुळे कुंतलाचा विद्युत चुंबक होतो व तो लोखंडी पट्टीला खेचून घेतो. त्यामुळे घंटेवर टोला आदळून नाद होतो. चार तीन. मात्र त्याचवेळी संपर्क स्क्रूचा लोखंडी पट्टीशी संपर्क तुटतो आणि परिपथातील विद्युत प्रवाह खंडित होतो. कार्य. चार. अशा स्थितीत विद्युत चुंबकाचे चुंबकत्व नाहीसे होते व लोखंडी पट्टी पुन्हा मागे येऊन संपर्क स्क्रूला चिटकते. पाच. त्यामुळे लगेच पुन्हा विद्युत प्रवाह सुरू होतो व पुन्हा वरील क्रियेने टोला घंटेवर आदळतो. ही क्रिया वारंवार होते आणि घंटा खणाणते. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.